विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विधानसभेत भारतीय जनता पक्षाने मांडलेला त्यांचा गौरवाचा ठराव विधानसभेत फेटाळला व सत्ताधारी पक्षाने सभागृहाला असे वचन दिले की सावरकर महान नेते तसेच थोर देशभक्त होते. त्यांच्या देशसेवेविषयी आमच्या सर्वांच्या मनात आदर आहे. त्यांना भारतरत्न मिळावे म्हणून आपण सर्वजण प्रयत्न करू. सावरकरांचे भारतरत्न विविध कारणांनी मागे पडले असले तरी त्यांची चर्चा अधूनमधून होतच असते. त्यांच्या सकारात्मक व नकारात्मक कर्तृत्वाची फेरफाळणी व निमित्ताने केली जाते. विशेषतः खूप प्रयत्न करूनही गांधी हत्येच्या संशयापासून ते स्वतःला वेगळे करू शकले नव्हते. कपूर आयोगाच्या अहवालातही म्हटले होते की सावरकरांना माहीत नसतानाही गांधीची हत्या घडू शकते यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. असे असले तरी भारतीय समाजात जोपासला गेलेला जातीयवाद, अंधश्रद्धा, अस्पृश्यता इत्यादी समाजाला लागलेल्या कलंकाविरोधात सावरकरांनी सडेतोड भूमिका मांडलेली आढळून येते. धर्मपुरस्कृत रूढी परंपरा, भोळसट समजुती व पद्धती, आचार व विचार यांनी धर्माची झूल पांघरलेली असल्यामुळे सावरकरांनी त्यावरच अचूक प्रहार केले होते. निर्भयपणे प्रहार करत असताना ते म्हणाले होते की आजचा जातीभेद हा जन्मजात नसून पोथीजात आहे. अत्यंत आवश्यक असलेल्या सामाजिक क्रांतीस यशस्वी करण्यासाठी आजच्या जन्मजात जातीभेदाचा उच्छेद करून सामाजिक विषमता आधी नष्ट केली पाहिजे. त्यांचे सामाजिक सुधारणेचे विचार एवढे स्पष्ट असतानाही डॉक्टर आंबेडकरांसारख्या संविधान निर्माता, कट्टर राष्ट्रवादी, संसदीय लोकशाहीचे सच्चे पुरस्कर्ते यांच्याबरोबर त्यांचा टोकाचा संघर्ष का झाला याचा खोलात जाऊन धांडोळा घेणे गरजेचे आहे. दोघांनाही जातीयता नष्ट व्हावी असे वाटत होते. एवढेच नव्हे तर डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या समता संघर्षाला निर्भयपणे पाठिंबा देत असताना सावरकर म्हणाले होते की केवळ आपदधर्म म्हणून नव्हे तर न्याय म्हणून आपण आपल्या अस्पृश्य बांधवांना त्यांचे परिपूर्ण मानवी अधिकार परत देणे हे सर्व हिंदू मात्रांचे कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेशाची घोषणा केली त्याला सावरकरांनी पाठिंबा दिला होता. पत्र काढून सर्वांनीच अस्पृश्यांचे स्वागत करून मंदिर सर्वांसाठी मोकळे करावे असे आवाहनही केले होते. सावरकरांच्या या पत्राचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता या पत्रांनी स्वागत केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेशासाठी अनेक सत्याग्रह केले. नाशिक, पुणे, अमरावती हे यातील प्रमुख सत्याग्रह होते. अस्पृश्य वर्गाबरोबर अस्पृश्यांचा हिंदू म्हणून समान हक्क प्रस्थापित करण्यासाठी हे सत्याग्रह होते. सावरकरांनी या सत्याग्रहांना काही वेळा दुरून पाठिंबा दिला असला तरी रत्नागिरीला केवळ अस्पृश्यांसाठीच स्वतंत्र असे पतितपावन हे मंदिर त्यांनी निर्माण केले. हिंदुत्ववादी सनातनी ब्राह्मण व इतर सवर्ण आणि अस्पृश्य यांच्यामधील संघर्ष टाळण्यासाठी सावरकरांनी हे केले असावे. परंतु एक सच्चा समाज सुधारकांकडून ही अपेक्षा नव्हती आणि आंबेडकर सावरकरांच्या संघर्षाची ठिणगी पडली ती इथेच. बहिष्कृत भारताच्या अग्रलेखात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवी मंदिरे खास अस्पृश्यांसाठी बांधण्यात यावी या संकल्पनेवर कडाडून टीका केली. त्यांच्या मते ज्यांच्या मनात नवीन देवळे खास अस्पृश्यांसाठी बांधावी ही कल्पना उद्भवली त्यांना एकतर अस्पृश्य लोक हिंदूंच्या देवळात जाण्याचा इतका आग्रह का धरतात हे पुरतेपणी लक्षात आले नसावे किंवा नव्या धर्माची नवी देवळे बांधल्याने अस्पृश्यतेचा प्रश्न सोडवला जाईल असे त्यांना वाटत असले पाहिजे. अस्पृश्य लोक देवदर्शनावाचून तडफडत आहेत म्हणून त्यांना तिथे प्रवेश पाहिजे आहे असे नाही, तर त्यांना हिंदू धर्मीय म्हणून तिथे प्रवेश हवा आहे. निराळी देवळे बांधणे हा नड भागविण्याचा मार्ग आहे, तो अस्पृश्यता निवारणाचा मार्ग नाही.
एकोणीसशे चोवीस साली सावरकरांची पुण्यातील येरवडा जेलमधून दोन अटीवर सुटका करण्यात आली होती. एक म्हणजे ते कोणत्याही राजकीय चळवळीमध्ये भाग घेणार नाहीत आणि दुसरी म्हणजे रत्नागिरीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय ते जिल्ह्याबाहेर पडणार नाहीत, राजकारणामध्ये सहभागी होणार नाही. या अटीवर तुरुंगातून सुटका झालेली असल्यामुळे ते राजकीय पक्ष स्थापन करू शकले नाहीत. त्यांनी स्वतःला सामाजिक कार्यात झोकून दिले. मार्च एकोणीसशे चोवीसमध्ये डॉक्टर हेडगेवारांची त्यांची भेट झाली. या भेटीनंतर सावरकरांचे स्वरूप पूर्णपणे बदलले. त्याचबरोबर त्यांच्या राजकारणाची दिशाही बदलली. या भेटीनंतर दोन संघटना जन्मास आल्या. त्यातील एक म्हणजे हिंदू महासभा. तिचे उद्दिष्ट हिंदूंना संघटित करून राजकीय सत्ता मिळवण्याचे होते आणि दुसरी संघटना म्हणजे हेडगेवारांनी स्थापन केलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याचा मुख्य उद्देश हिंदू राष्ट्र निर्मिती हा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या घोषणेनंतर सावरकर आंबेडकर संघर्ष अधिक टोकदार झाला. श्रद्धानंदच्या नऊ नऊ एकोणीसशे सत्तावीसच्या अंकात पुढे जाती उच्छेदक निबंध या सावरकरांच्या पुस्तकात अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन सावरकर म्हणतात, परशूद्राच्या पायी शरण रिंगणे ही अत्यंत नीच प्रवृत्ती होय. अशा नीच प्रवृत्तीस आमचे अस्पृश्य धर्मबंधू आजवर बळी पडले नाहीत. एका सुधारकांच्या चिंतनातून अशा शब्दाची उत्पत्ती होऊ शकते याचे आश्चर्य वाटल्यावाचून राहत नाही. पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्मात प्रवेश केला. ते सावरकरांना रुचलं नव्हतं. धर्मांतरावर प्रतिक्रिया देताना सावरकर म्हणाले होते की, हिंदू जगातील धर्मत्वाविरुद्ध, धर्माचाराविरुद्ध कोणीही वाटेल तशी जीभ सैल सोडली तरी तिकडे हिंदू लोक सहसा लक्ष देत नाहीत. कुत्ता भुंकता है तो भुंकने दो या म्हणीप्रमाणे तशा निर्लज्ज आक्षेपाकडे उपेक्षा बुद्धीने पाहण्याची हिंदूंची साधारण प्रवृत्ती असते. तिचा अन्याय्य लाभ घेता येत असल्यामुळे आंबेडकरांच्या वृत्तपत्रातून नि त्यांच्या भाषणातून केवळ हिंदू धर्माची हवी तशी कुचाळकी ते करीत आले आहेत. सावरकर इथेच थांबत नाहीत. ते म्हणतात, डॉक्टर महाशय बुद्ध संप्रदायातील नुसत्या गृहस्थी उपासकांची दीक्षा घेणार आहेत की बुद्ध भिक्षूंची दीक्षा घेऊन मुंडनादिक संस्कारपूर्वक गृहदारिक संसाराला वेठल्यामुळे गृहस्थी जीवन सोडून आणि कोणत्या बुद्ध मठात जाऊन भिक्षुव्रत आचरणार आहेत ते काही स्पष्ट झालेले नाही. सावरकरांनी डॉक्टर आंबेडकरांच्या धर्मांतरावर चौफेर टीका केली. त्यांनी बौद्ध धर्मातील दोषांकडे लोकांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्नही केला. त्यासाठी त्यांनी संन्यस्त खंडक नावाचे नाटक लिहिले. आपल्या हिंदू बांधवांना बौद्ध तत्त्वज्ञानापासून सावध राहण्याचा इशारा देत असताना सावरकर म्हणतात, खरोखर बौद्ध धर्म हा विश्वव्यापक तत्त्वाचा धर्म होता तरी देखील त्याला जगातील लोकांच्या अंतःकरणातून पाशवी मनोवृत्तीची बीजे किंवा राजकीय आकांक्षा नष्ट करता आल्या नाहीत आणि हिंदुस्थानाला बिनधोकपणे तलवारीच्या ऐवजी जपमाळ हाती धरता यावी अशी परिस्थिती निर्माण करता आली नाही.